महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर येथे दीक्षा घेतली. दीक्षा ज्या ठिकाणी घेतली त्या ठिकाणाला नाव पडलं दीक्षाभूमी. अत्यंत सुंदर असा हा परिसर आणि ही दीक्षाभूमी, जिथे हजारो अनुयायी, लाखो अनुयायी रोज बाबासाहेब आंबेडकर यांच्या दर्शनासाठी येतात, या दीक्षाभूमीवर पाया माथा टेकण्यासाठी येतात. अशी पावनभूमी, जगाला महामानवतेचा संदेश देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या मानवभूमीमध्ये मशाल न्यूजचे पत्रकार शरद मोगरे यांनी इथे भेट दिली असता एक सुखद अनुभव त्यांना आला. हे बोधी वृक्ष की जे डॉक्टर बाबासाहेबांनी स्वतः लावलेलं वृक्ष आहे, त्याला बोधी वृक्ष असं म्हणतात. अत्यंत सुंदर असे वृक्ष या चैत्यभूमीवर, सॉरी, दीक्षाभूमीवर आहे. आपण पाहू शकता. ज्यांनी या देशाची घटना लिहिली, या देशाला एक वेगळं स्वरूप, जगामध्ये एक वेगळा रूप देण्याचं काम ज्यांनी केलं ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्पर्शाने पावन झालेली दीक्षाभूमी. कॅमेरामन शरद मोगरे, MASHALNEWS network, Nagpur.